कृष्ण फॅमिली, कशा आहात तुम्ही? बऱ्या आहात ना? आम्ही पण बरे आहे. चला आज तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो, चांगली गोष्ट सांगतो जरा, तुम तुमच्या पण तुम्हाला पण काहीतरी मिळेल त्याच्यातलं. मला सांगायचं तात्पर्य हे होतं, भगवान कृष्ण म्हणतात अर्जुनाला, पार्थ, ही रणभूमी प्रत्येक माणसाची आहे. हे जे आहे, हे जे मी तुला सांगतो सामाजिक प्रश्न आहे, व्यक्तिगत प्रश्न नाही. पण अर्जुन काय केलं, अर्जुनाला काय वाटत होतं, अर्जुनाला भयाभीत झाले ना, बुद्धी त्यांची भयाभीत झाली. बुद्धी का मग भगवान कृष्ण तेच म्हणतात ना, ज्याच्याजवळ बुद्धी नाही त्याचा नाशच नाश आहे. त्याच्याजवळ बुद्धी नाही त्याच्याजवळ शांती नाही, आणि ज्याच्याजवळ शांती आणि अशांतीची अगडा वेगळा वेगळा भागच नाही करत त्याची बुद्धी कशी काम करणार? तर त्याचा नाशच आहे ना. कारण बुद्धीच नाही म्हणल्यावर तर शांती नाही, शांती नाही म्हणल्यावर काहीच नाही. म्हणून कुठल्या गोष्टी शांततेने डिसिजन घ्या. कुठलंही संकट जर अर्जुन अर्जुनासारखं जर आपल्यावर आलं समजा, आता बघा अर्जुन अर्जुना अर्जुनावर संकट हे आलं होतं की ते त्याच्या बायकोची एवढी बेइज्जती केली, वस्त्रहरण केलं, वेश्या म्हणलं, तरीसुद्धा अर्जुनानं ते साईडला ठेवलं आणि आले कुठे? भवात डुबले. समाजाचं नाही, जे समाजाच्या समाजात पूर्ण गेलं होतं. लोक बोलत होते हे एवढे मोठे राज्य असून वस्त्रहरण केलं तरी पाच पांडवांना काहीच नाही केलं, दुर्योधनाला मारलं नाही, असं म्हणजे ते चेव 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 सगळं जगात चालली होती. मग तो सामाजिक प्रश्न झाला का नाही? लोकांना नाव नसलं, लोकांना हेच म्हणलं असतं ना, राजा कसला राजा आहे, स्वतःच्या बायकोची इज्जत नाही रा राखू लागला तर आप आपल्या सामान्य माणसाची काय इज्जत राखू शकते असं. बरं ठीक आहे, चला पुढे चला. सांगायचं तात्पर्य हा की भगवान कृष्ण म्हणतात की ही जी रणभूमी आहे हे प्रत्येकाची आहे, हे एकट्याची नाही आहे, व्यक्तिगत नाही आहे. हे रणभूमी प्रत्येकाची अलग अलग रणभूमी राहते, पण ते आपल्या लक्षात येत नाही की आपली रणभूमी कशी असते. आपण काय म्हणतो, महाभारतमध्ये जे अर्जुनाने लढाई केली कुरुक्षेत्र तेच म मैदान आहे का? नाही, आपल्या आयुष्याची रणभूमी, आपल्या आयुष्याचे मैदान म्हणजे मैदान म्हणजे आता सांगायचा तात्पर्य हा, उदाहरणार्थ एक एका गाव एखाद्या व्यक्तीसोबत असं होते की ती मोठी गाडी घेते, बँकेचं लोन काढते आणि कामाला जाते, कारण त्याची बायको जेवण बनवून देत असते आणि कामाला जाते. कामाला गेल्यानंतर त्याची बायको अचानक काय करते, एक दिवस घर सोडून चालली जाते. आता ती गाडी घेतल्यानंतर त्याची बायको गेल्यानंतर त्याला जेवणाची पंचायत होते, तो बेचैन होते की आता मी गाडी तर घेतली, हप्ते कसे भरू, हप्ते भरता येत नाही, आता बायको गेली, जेवण कसं बनवणार, जेवण कोण बनवून देणार, काय खाऊ, कसं करू, बेचैन झाला, करमत नाही, कारण त्याला वासना.
वासनेचं भूत त्याच्या डोक्यात. मग ते आता पण त्यांना <clears throat> मग संकटात पडतो तो. मग आता काय करू, कसं करू, मग ते मग त्यांना काय करावं, मग आता काय करतात माणसं, दारव्हा पितात, दारव्हा पितात, हे पितात, ते पितात. मग ते बेचैन होती बुद्धी, शांती नाही, बुद्धी बुद्धी बेचैन होते, शांती नाही. मग आता ती गाडी जाते आणि ते जे लोन भरलेलं तेही नुकसान होते आणि सगळंच. अरे पण मी काय म्हणतो, ती गेली तर आज ना उद्या ती येईलच. तिनं हा विचार केला का की यानं एवढी मोठी गाडी आपल्या भरोश्यावर घेतली, मग आता कसं जावं याला सोडून आपण, हा विचार तिनं करायला पाहिजे ना. ते तुझा नाही विचार करून तू कशाला तिचा विचार करते एवढा? अरे फेक तिकडे. तू जर गाडी घेशील, गाडी घरी आणशील, मस्त गाडीत फिरशील, आज ना उद्या त्या गाडीत फिरायला येणारच ती. आलं लक्षात तुमच्या? हां, म मुद्द्याचा प्रश्न, हे नॉ नॉर्मल प्रश्न होता. मुद्द्याचा प्रश्न हा की ज्या वेळेस बुद्धी आपली भटकते, ज्यावेळेस बुद्धीचा नाश होते, त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, कोणतं सिच्युएशन, ते सिच्युएशन जे आहे, जे आपल्याला टाईम आहे, तो टाईम आपण कसा काढायला पाहिजे. आपण त्यावेळेस भगवंताचं नाव घ्यायला पाहिजे. जे बी कोणी, मी तर कृष्ण भगवंताला चाहतो, कृष्ण भगवंत माझ्या मागेच असतात, माझ्या पाठीचीच असतात, ते मला बोलत नाही तर पण साक्षात ते माझ्या बरोबरच असतात, सोबतच असतात ते. फक्त काय की माझ्या ताकद नाही आहे त्यांना भेटायची आणि त्यांना पायाची माही काहीच ताकद नाही आहे, कारण एवढी भक्तिवान तर मी आहेच नाही. तर त्यांनी काय करायला पाहिजे, भगवंताचं नाव घ्यायला पाहिजे, पांडुरंगाचं नाव घ्यायला पाहिजे आणि बस शांत राहायला पाहिजे आणि असं विचार करायला पाहिजे, असा विचार करायला पाहिजे की आता, कारण ती व्यक्ती खूप प्रेम करत असते त्या बाईवर, म्हणजे त्या व्यक्तीवर खूप प्रेम करत असते, त्याचं ते कारणच असते गाडीचं, पण त्यालाही त्याच्याशिवाय करमत नसते. तर मग त्यांनी काय विचार करायला पाहिजे, त्यांनी हा विचार करायला पाहिजे की आपण काय करायचं, शांत राहायचं, देवाचं नाव बी घ्यायचं, नशा बायकाने काही करायची नाही, शांत करायचं आणि गाडीचे लोन आपले परिपूर्ण भरायचे, बरोबर. तिने आपला विचार नाही केला, आपण काय एवढा विचार करायचा, चला ठीक आहे. आता तो कधी कधी काही लोक काय काही काही माणसं काय म्हणतात, काय बाबा बायको गेली, बायकोनं माझी जिंदगी खराब करून गेली. अरे तुझी जिंदगी तिची को तिची जिंदगी होती का ती, ती जिंदगी कशी काय खराब करणार आहे तुझी? तू हातानंच मनानंच काही बी म्हणतो जिंदगी खराब केली, बरं ठीक आहे, तुला असं वाटत बी असेल की जिंदगी खराब केली तिनं, ठीक आहे, मानलं म्या, मग जिंदगी खराब केली तर असं चांगल्या मूडमध्ये जाय. हे प्रत्येक मग भगवान कृष्ण तेच म्हणतात ना, प्रत्येक माणसाची रणभूमी. आता तू असं समज, तिथे जाय आता मेन पॉईंटवर, कृष्ण भगवंताच्या गीतेतल्या मेन पॉईंटवर जाय की आपली रणभूमी आता आली. एखादा नाला समजा असते ना, ही टाईम वेळ थांबलेला असतो का आपल्यासाठी? हे बा, सुख दुःख लाभ हानी हे आपल्यासाठी थांबलेलं नसते, हे निघत असतात. सुख बी थांबत नाही आपल्यासाठी ना, दुःख बी नाही थांबत आपल्यासाठी. पण जे दुःखाचा जो वेळ असतो, आपला जो टायमिंग असतो, तेवढ्या टायमातनी काय होते, ते गोल चक्रात तेवढ्या टाईम त्या चक्रातून जर बाहेर निघलं तर समजून घ्या आपण लढाई जिंकली.
आपण जर त्या लढाईतच जर तिथंच जर थांबलो आपण, त्या चक्रातच जर थांबलो आपण, तर त्याच्यातून अनेक मोड निघतात. म्हणजे अनेक मोड म्हणजे समजून घ्या, आपल्याला झोप येत नाही, कारण आपल्या झोप यासाठी नाही येत की आपण त्या मोहात पडलेलो असतो, आपल्या डोक्यात वासनेचं भूत असते आणि आपण स्वतःवर आपल्यावर ताकद नसते, आपले आपण स्वतः आपली हे करायची, म्हणजे आपण स्वतः लढाई मैदान जिंकायची ही आपल्या ताकद नसते, कारण आपण शांतच नाही राहत, आपण बुद्धीचं नाश करत असतो ना. ते जर शांततेने विचार केला की अरे आता आपण काय करायचं, चला ठीक आहे, गेली गेली, आता गाडीचं लोन भरूया आपण आणि गाडी घरात आणूया, लेकरं पण शाळेत आता लेकरंही शाळा शिकतील आणि सगळ्याच गोष्टी, म्हणजे तू गेला ना वेळ निघाला तो वेळ. मग महिन्यानं म्हणा का दोन महिन्यांना बायको येतेच, आली का नाही वेळ. तेच जर कदाचित तो तिथून दारू पिली असती, तुला ती दारूची सवय लागली असती, गाडीही गेली असती आणि बायको गेली, तिनं मला असं झाला बेवडा झाला आता, आता काय आता बेवडा झाला आणि आता काय याच्या घरी जाऊन फायदा नाही, याच्या काय नादी लागून फायदा नाही, त्याची जिंदगी झाट झाली, आता आपली जिंदगी. म्हणून बाबा आपण काय करा, दुसरा मार्ग म्हणजे गेलं, आपल्या बुद्धीमुळे नाश झाला, आपला स्वतःचाही झाला, तिचाही झाला आणि लेकराचा झाला. म्हणून सांगतो मंडळी, हात जोडून, जेव्हा बी तुमच्या जिंदगीत संकट आलं तर तुम्ही काय करायचं, फक्त भगवंताची प्रार्थना करायची, शांततेने निर्णय घ्यायचा की आता आपल्याला काय करायचं. सुख साईडला ठेवायचं, आपलं जे होतं ते मागे बितलेलं सुख जे ठा साईडला ठेवायचं आणि पुढे काय करायचं. आता मोठा नाला आहे, भरलेला आहे, आता हे कसा पार करू हे विचार करा, तो पार करायचा, तिकडून सुखी जागा आहे तेच समोरून आहेच, बरोबर. असं असतं मंडळी. म्हणून तुम्ही व्यक्तिगत विचार करू नका. तुम्ही जर व्यक्तिगत विचार केला असता, समजा त्या माणसाने व्यक्तिगत विचार केला असता की अरे आपली बायको गेली, कसं करू काय करू, त्याची गाडी डुबली असती, सारा सत्यानाश झाला असता. म्हणून माणसांना व्यक्तिगत विचार कधी करायचा नाही. उदाहरणार्थ व्यक्तिगत विचार करायचा, व्यक्तिगत विचार तुम्ही करता, तुमच्या आईवडिलाला दुःख होते, सगळ्या घरातल्या लोकांना दुःख होते. अरे ते तीन दिवसाची बाई, तुम्ही एवढे संकट, एवढं तिच्यासाठी दुःख होता, ती काय तुमच्या जिंदगी त्याच्या पहिले होती का? तीन दिवस झालं ती आली, मग तुम्ही हे तीन दिवस जे सोडून द्या आणि जे मागचे दिवस ते तिकडे जा ना, तिकडे जा, ते तुम्ही जिंदगी काढली का नाही? आता उदाहरणार्थ कालचीच गोष्ट आहे, एक दोघं मायले ग, दोघं मायले का आले आणि ते पोरगं दारू पिला, त्याची बायको गेली वाटते का काय, सत्य गोष्ट आहे बरं, हे काय कहाणी नाही आहे. तिची बायको गेली वाटते, आली माय म्हणे बाबा चालणार रे घरी म्हणे, रात्रभर मी तुझ्यासाठी झोपली नाही रे, तू इकडे तिकडे इकडे तिकडे जातं जाय ना म्हणे आई, काय माझी जिंदगी बरबाद करून टाकली म्हणे. अरे राम, मला वाईट वाटलं, मी ऐकलं ते कानानं, मी म्हटलं अरे भगवंता काय बाबा हे माय आहे, रात्रभर हिंडी, सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी आहे होती. हा घरी न जाता दारूकडे गेला आणि तीच बायको आलीच तिथं, बायकोला म्हणलं असतं का रे, आव गाव बी नसते बोलली का रे, दारू पिऊन मुत्राळ पिऊन बसला, दारूही नसतं म्हणलं, मुत्राळ पिऊन बसला तू. आ तू तू आले माय बाप पैदा करून ठेवले ना तो. आ तू पैदा ते का मा भरोशा ठेवले का? भाजीले पैसा नाही ना, दारू प्यायला तुला बरे पैसे भेटतात रे तुले. हा बरं, जमान्याभराच्या शिव्या दिल्या असत्या, जमान्याभराचे बोललीस ती, आणि हा बाळखाऊ मागं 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 गेला असता तिच्या. म्हणजे चार दिवसाची बाई आली, तुम्ही तिच्या ताब्यात राहता. आणि ही माय नऊ महिने नऊ दिवस पोटात वागवलं तिनं, लहानाचं मोठं केलं, किती कष्टानं वागवलं असेल, तुम्हाला तिची पर्वा नाही. म्हणजे मायाबाची इज्जत नाही, मायाची इज्जत नाही. अरे तिची किंमत करा, तिचा आशीर्वाद घ्या, तिच्याकडं तिचा विचार करा, तुमचा व्यक्तिगत विचार नका करू. ती फक्त तुमच्याकडे वासनेचं सुख देते, दुसरं काय देते? तुम्हाला काय कमावून खाऊ घालते का? काय प्रॉपर्टी देते का? काय आहे ते? काहीच नाही ना. आणि आईनं किती कष्ट केलं असते, लहानाचं मोठं केलं असते, त्याचं तुमचं धुवून पुसत असते, तुमचं पुढे बी किती सेवा करते, तिचा किती जीव, तिच्यासाठी जगा, आईवडिलासाठी जगा आणि समाजाचंही कल्याण होतं, समाजासाठी जगा. तुमची जर जिंदगी खराब झाली म्हणता, तुम्ही जिंदगी साईडला ठेवून द्या, गायले भाकरी द्या, कुत्र्याला दूध द्या, गरीब लोकांना दान करा. मग हे शरीर बार बार येत नाही ना, आपलं शरीर हे बार बार येत नाही शरीर. ह्या शरीराचं उपयोगी पाडा लोकांच्या. ते एकट्या बाईसाठी पुऱ्या समाजाचं नुकसान नका करू. एकट्या बाईसाठी नाही, तुमच्या वासनेसाठी. वासना किती दिवस राहते? वयाचे दहा बारा पंधरा वर्ष वासना राहते. त्या पंधरा वर्षासाठी का तुम्ही का पुरी जिंदगी सत्तर ऐंशी वर्ष खराब करता का? हां, असं म्हणणं आहे मंडळी माझं. आजकालचे युव लोक, जवान लोकांनी प्रार्थना करतो, हात जोडून मायापाची इज्जत करा, व्यक्तिगत विचार सोडून द्या आणि चांगले विचार करा, भगवंताचं नाव घ्या आणि पुढे चाला चाला, समाजाचं कल्याण करा. भगवंता पांडुरंगा, हात जोडून विनंती आहे तुम्हाला. जय श्रीकृष्ण.